हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करणार मंडळी. आजच्या व्हिडिओ यायला कारण असे की 2 दिवस झाले माझी तब्येत बरी नव्हती आणि दुसरी गोष्ट की माझ्या मुलाच्या शाळेत दिंडीचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे मी त्या कार्यक्रमात पण थोडंसं हे होते. आणि आमच्याकडे 3 दिवस झाले, गेले 3 दिवस झाले खूप सारखाच पाऊस पडतोय, त्याच्यामुळे कुठं बाहेर येणं जाणं पण नाही झालं आणि तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे मग आजचा व्हिडिओ लेट येणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी. तर हे बुटं आहे का, हा माझा मुलगा, माझ्या मुलाचा बड्डे आहे कधी, शुक्रवारी. तर मग त्याने हे बुटं धुवून काढले त्याचे स्वच्छ. आणि आमच्या कुत्र्यांचं कसं आहे, आता पाऊस पडल्यामुळं ते काय करतात, इकडं आमचा ओटा ते ओला असला का, जर मी दुकानावर गेले तर माझ्या पाठी तिथं येतात आणि तिथं आल्यानंतर मग ते आमच्या ओट्यावरच बसतात, मग आमच्याकडे लाड करतात, मग त्यांना आम्ही बिस्किट वगैरे खायला देतो, मग तिथंच बसतात ते. संध्याकाळचे ते तिथंच असतात, जोपर्यंत आम्ही घरी येत नाही तोपर्यंत ते येतच नाही, घरी येतच नाही तोपर्यंत. आणि इकडं आमचा पिल्ल्या हे करतोय. इकडे मी तुम्हाला माझ्या मुलाच्या शाळेत दिंडी निघाली होती, एका छोट्याशा खेडेगावात दिंडी गेली होती. मग मी त्याच्यामुळे मी पण गेले होते त्यांच्यासोबत, दिंडीसोबत. आणि त्याच्यामुळे मग मला हे नाही हे झालं. शाळेचे सर लोक वेगळे सगळे होते, तुम्ही बघू शकता, सर्वजण होते, त्याच्यामुळे नाही जमलं. आणि त्याच्यानंतर मग पाऊसच चालू झाला, इतका पाऊस चालू झाला. आता पण मला आता गुरुपौर्णिमेची तयारी करायची आहे मुलाच्या शाळेत जाण्याची, पण आत्ताच टीचरचा फोन येऊन गेला की गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम कॅन्सल झाला म्हणून. मग त्याच्यामुळे मग ते एक टेन्शन, मग त्याच्यामुळेच आजचा व्हिडिओ अपलोड होण्यासाठी थोडासा टाईम लागतो आहे. किती छान मुलांनी खूप छान सादरीकरण केलं. विठ्ठल नामाच्या जयघोषात मुलं अगदी तल्लीन झाली होती. त्यांच्या सर लोकांनी, टीचर लोकांनी त्यांच्याकडून खूप तयारी करून घेतली. आता मी तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ दाखवणार आहे तो साईबाबांच्या साईनगरीतला आहे, कारण माझा जन्म हा शिर्डी साईबाबांच्या शिर्डीमध्ये झालेला आहे आणि दरवर्षी गुरुपौर्णिमेचा उत्सव तिथं खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. म्हणून मी हा एक व्हिडिओ तुम्हाला हे उद्या माझा व्हिडिओ येईल का नाही सांगता येणार नाही, परंतु हा टाकण्याचा प्रयत्न केला मी. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.